मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. नमस्कार. सर्वप्रथम आपणास नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष नवा उत्साह आणि हे नवीन वर्ष नव्या आशा आकांक्षांसह आपण त्याचे स्वागत करत आहोत. आणि विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस सातपूरचे विभागीय अध्यक्ष, इंजिनियर तथा प्राध्यापक प्रवीण नागरे यांचा आज वाढदिवस आहे. प्रवीण भाऊ, आपल्याला नव्या वर्षात पहिल्याच दिवशी वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद सर.
श्री प्रवीण नागरे पिंपळगाव बहुलाचे भूमिपुत्र, सामाजिक, धार्मिक, राजकीय, शैक्षणिक, कृषी अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चौफेर भूमिका बजावणारे, काम करणारे असे तरुण नेतृत्व. प्रवीणजी, आपल्या शिक्षणाविषयी पहिलं सांगाल.
धन्यवाद सर. सर्वप्रथम आपल्या सर्वांना या नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सर, आपण विचारल्याप्रमाणे शिक्षणाचं, तर मी दहावीपर्यंतचं माझं शिक्षण जे आहे ते माझं पिंपळगाव बहुला ज्योती माध्यमिक विद्यालयात झालं. त्यानंतर माझं कॉलेज अकरावी बारावी मी के टी एच एममधनं पूर्ण केलं. बारावी सायन्स नंतर माझं कॉम्प्युटरमध्ये इंजिनिअरिंग झाली, मी बी कॉम्प्युटर केलं. त्यानंतर पुढे मी एम ई कॉम्प्युटर केलं आणि आत्ता सध्या माझं P H D Sandip university Mehrauli या ठिकाणी आत्ता सध्या सुरू आहे. आणि ह्या शिक्षणामुळेच मी क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेच्या लोकनेते गोपीनाथजी मुंडे अभियांत्रिकी महाविद्यालयात मागील चौदा वर्षापासून कार्यरत आहे. संगणक विभागात मी एच ओ डी, प्राध्यापक अशा अनेक पदांवर या ठिकाणी चौदा वर्षापासून मागील मी काम करत आहे.
खरं तर नागरे कुटुंब म्हणजे आपलं स्वतःचं कुटुंब हे कुस्ती क्षेत्रामध्ये गाजलेलं कुटुंब आहे. आपले आजोबा हे नाशिक जिल्ह्यातील मान्यवर कुस्तीवीर होते. मग कुस्ती सोडून आपण शिक्षणाकडे कसे वळलात?
त्याच्या मागे सर कारण आहे की माझे आजोबा स्वर्गीय पैलवान सुखदेव नागरे हे जरी कुस्ती क्षेत्रात होते तरी ते स्वतःही हुशार होते. त्यांचं कायमचं वाचन लिखाण हे चांगलं होतं आणि त्यामुळेच त्यांनी माझ्या वडिलांनाही त्यावेळेस एकोणीसशे शहाऐंशी साली ग्रॅज्युएट केलं. आणि माझ्या आजोबांनाही शिक्षणाची आवड होती. माझे वडीलही स्वतः शिकलेले असल्यामुळे त्यांनी आपला मुलगा शिकावा या अनुषंगाने मला इंजिनिअरिंगला टाकलं. खरं तर मला मेडिकलला जायचं होतं, पण त्यावेळेस वडिलांनी सांगितलं की मेडिकलपेक्षाही इंजिनिअरिंग हे क्षेत्र पुढे येणाऱ्या सगळ्या नवीन युगासाठी चांगलं असणार आहे. त्यामुळे माझ्या आजोबा आणि वडिलांनी दोघांनी मिळून हा निर्णय घेतला आणि मला इंजिनिअरिंगला टाकलं.
आपल्या वडिलांविषयी ऐकायला आम्हाला आवडेल, कारण ते व्ही एन नाईक जी संस्था आहे त्याचे संचालकही होते.
नक्कीच माझे वडील श्री विष्णुपंत सुखदेव नागरे हे दोन हजार एकोणावीस पर ते दोन हजार चोवीस या टर्ममध्ये क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक या शिक्षण प्रसारक संस्थेवरती संचालक म्हणून कार्यरत होते. मी दोन हजार दहा पासनं याच शिक्षण संस्थेमध्ये कार्यरत आहे आणि वंजारी समाजाची ही एक नाशिक जिल्ह्यातली मोठी संस्था आहे. तिची एक अटॅचमेंट आमची सगळ्यांची, आमच्या कुटुंबांची पूर्वीपासूनच असल्यामुळे आम्ही सगळे या संस्थेवरती जावं, संस्थेवरती काम करावं, या संस्थेच्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आपल्या भागातील नातेवाईकांचे, ओळखीचे सगळ्यांचे कामं व्हावेत, ऍडमिशन व्हावेत, सगळ्यांना मदत व्हावी या अनुषंगाने आम्ही कायमस्वरूपीच क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेच्या संपर्कात आहोत.
हे झालं शैक्षणिक, पण राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा आपण कार्यरत आहात. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आपण सातपूर विभागीय अध्यक्ष आहात. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवेशामागची भूमिका काय होती आपली?
माझे आजोबा असतील, वडील असतील किंवा माझे जे कुटुंब आहेत, माझ्या आईचे वडील हे एक नावाजलेले त्यावेळेचे पैलवान होते आणि राजकारणी पण होते. कायमस्वरूपी काँग्रेस किंवा राष्ट्रवादी याच विचारसरणीशी जुळलेलं आमचं कुटुंब असल्यामुळे योगायोगाने मी पण राष्ट्रवादीशी अटॅच झालो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या सातपूर विभागामध्ये काम करत राहिलो आणि शिक्षणाबरोबर राजकारणाची आवड असल्यामुळे खरं तर मी राजकारण या क्षेत्रात उतरलो आणि मागील एक पाच सहा वर्षापासून मी या सातपूर भागामध्ये राष्ट्रवादीच्या माध्यमातून चांगलं काम करत आहे.
विभागीय अध्यक्ष म्हणून किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून किंवा पदाधिकारी म्हणून केलेलं आपलं हे पाच सहा वर्षातलं ठळक असे कामं कोणती आहेत?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून डाळ वाटप असेल, मोफत नेत्रदान शिबिर असेल, नेत्र तपासणी शिबिर असतील, त्याचबरोबर या भागांमधले जे काही प्रश्न आहेत, मग रस्त्यांचे प्रश्न असतील, पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, अशा अनेक प्रश्नांच्या संदर्भात आंदोलने केले आहेत. नाशिक नाशिक महानगरपालिकेतील सातपूर विभागातील जे अधिकारी असतात त्यांच्या कायमस्वरूपी संपर्कात राहून या भागातल्या कुठल्या अडीअडचणी असतील त्या कायमस्वरूपी सोडवणं, सातपूर पोलीस स्टेशनच्या माध्यमातूनही या भागातल्या काही अडीअडचणी असतील तर त्या सोडवणं, यासाठी मी नक्कीच कायमस्वरूपी या राष्ट्रवादीच्या माध्यमातून पुढाकार घेत असतो.
शैक्षणिक किंवा राजकीय काम करत असताना आणि आपण ड्युटी करत असतानाही पिंपळगाव बहुलाच्या मग प्रश्न सामाजिक असो, धार्मिक उपक्रम असो, नागरे कुटुंब किंवा तुम्ही स्वतः प्रवीण नागरे, तुमचे वडील हे धीरेरीनं भाग घेतात.
राजकारणाची आवड असल्यामुळे तर राजकारणात आहेतच, पण मागील दोन तीन वर्षापासून आमच्या पिंपळगाव बहुल्यातले जे काही यात्रा उत्सव असेल किंवा अखंड हरिनाम सप्ताह असेल, हे जे धार्मिक उत्सव जे वर्षानुवर्ष आमच्या गावांमधली जी परंपरा आहे ती चालू आहे. मागील दोन तीन वर्षापासून आमचा सगळा मित्र परिवार पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानच्या रूपाने हे सगळे कामं आम्ही हातात घेतलेले आहेत आणि आमचे जे वडीलधारे लोक आहेत त्यांना ह्या गोष्टीचा खूप आनंद आहे, कारण की जे पन्नास साठ वर्षात नियोजन यात्रेचं असेल, सप्त्याचं असेल, जे कधी त्यांना बघायला मिळालं नाही, तर ते चांगलं नियोजन आमच्या मित्रांनी, परिवाराने, आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी केलं. त्यामुळे धार्मिक क्षेत्राची आवड आहे आणि त्यामुळेच ह्या धार्मिक क्षेत्रात आणि या धार्मिक याच्यातही आम्ही काम करत आहोत.
अच्छा, पिंपळगाव बाहुलाचे हरिनाम सप्ताह असतील किंवा गावची यात्रा असेल रंगपंचमीच्या दिवशीची, ते आयोजन आपण चांगलं करतात.
मागच्या दोन वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह म्हणजे महाराष्ट्रातील सर्व नामांकित कीर्तनकार जे आजपर्यंत पंचवीस सव्वीस वर्षात पिंपळगाव बहुल्यात कधीच आलेले नव्हते, अशा सगळ्या नामांकित कीर्तनकारांना आम्ही मागच्या दोन वर्षापासून या ठिकाणी बोलवत आहे. त्याचबरोबर यात्रेचं नियोजन मधल्या काही काळात काही इतर अडीअडचणींमुळे गावाची यात्रा थोडीशी जो लोकांचा ओघ होता तो कमी होत चाललेला होता, पण मागील दोन वर्षापासून पिंपळगाव बहुला आणि पंचक्रोशी या यात्रेचं आणि अखंड हरिनाम सप्ताहाचा खूप चांगला आनंद घेत आहेत आणि याचाच आनंद आम्हा सगळ्या मित्रपरिवाराला आहे की आम्ही एक चांगलं नियोजन या निमित्ताने करत आहोत.
पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानची जी स्थापना झाली आणि पिंपळगाव बाहुलाची जी काही जुनी जाणती माणसं आहे त्यांच्या आशीर्वादाने सगळे युवक एकत्र आले आणि हे युवक एकत्र येण्यामागे ज्या काही प्रेरणा होत्या सात आठ युवकांच्या, त्यामध्ये तुम्ही अग्रेसर होतात.
खरं तर ही माझ्याच डोक्यातनं आलेली संकल्पना होती. प्रत्येक जण घाबरायचा की गावच्या राजकारणात पडलं की ही अडचण येते, ती अडचण येते, पुढे आपल्याला राजकारणात ही अडचण होईल. मला माहित होतं की एखादं काम आपण हातात घेतलं आणि ते चांगल्या पद्धतीने करून दाखवलं, लोकांना ते आवडतं. आणि नक्कीच पिंपळगाव बहुला ग्रामस्थांना आम्ही जे दोन वर्षापासून काम करत आहोत आणि जे निष्पक्षपातीपणे कुठलंही राजकारण, मी जरी एखाद्या पक्षाचा पदाधिकारी असलो तरी ते राजकारण मी गावात येऊ देत नाही. माझा मित्रपरिवार आहे इतरही पक्षांमध्ये असला तरी जेव्हा आम्ही पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान म्हणून काम करतो तेव्हा राजकीय जोडे बाजूला असतात आणि एक गाव म्हणून एक गावाचं चांगलं काम व्हावं याच दृष्टीने आम्ही या प्रतिष्ठानची स्थापना केलेली आहे. मग पिंपळगाव बहुल्याचे रस्त्यांचे जे प्रश्न असतील, मग आमदार असतील, नगरसेवक असतील, यांचा फॉलोअप घेणं, हे सगळं आम्ही मित्रपरिवार एकत्र येऊन या ठिकाणी करत आहोत.
आणि हे करत असताना जात, धर्म, पंथ त्या पलीकडे जाऊन आपण हा मित्रपरिवार जमा केला आहे.
तुम्ही आताही बघू शकता पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानची जी आमची पंधरा सोळा लोकांची कोर कमिटी आहे त्यामध्ये सर्व जाती धर्माचे सगळे मित्रपरिवार आहेत. माझ्यापेक्षा मोठे पण आहेत, माझ्यापेक्षा लहान पण आहेत, पण सगळ्यांना एकत्र आणून सगळा सर्व समाज आणि सर्व समावेशक असा हा युवा प्रतिष्ठानची ही स्थापना आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
ओके. पिंपळगाव बहुला विविध विकास कार्यकारी सहकारी सोसायटीची नुकतीच चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची निवड झाली आणि आपले काका विनायकजी नागरे हे चेअरमनपदी निवडून आले.
एकोणावीसशे पंच्याऐंशी साली आमचे आजोबा स्वर्गीय पैलवान सुखदेव नागरे हे पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन झाले होते आणि त्यांच्याच काळामध्ये ते जे गोडाऊन आहे, ते जे ऑफिस आहे, याचं बांधकाम आमच्या आजोबा चेअरमन असताना झाले होते. त्याच्यानंतर माझ्या वडीलही त्या ठिकाणी डायरेक्टर झाले आणि आता माझे काकाही त्या ठिकाणी संचालक झाल्यानंतर आत्ताच मागील पंधरा दिवसापूर्वी त्यांची चेअरमन म्हणून निवड झाली. त्याचबरोबर आमचे दुसरे चुलते श्री विलास रामजी नागरे यांची व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. तर एकशे तीन चार वर्षाची चांगली परंपरा असलेली आमची विविध कार्यकारी सोसायटी आहे. आमच्या ग्रामीण भागाची खरंच ती एक चांगली अर्थवाहिनी आहे आणि त्यामुळेच आमच्या पिंपळगाव बहुला ग्रामस्थांना कधी इतरही ज्या खते, औषधे यांच्या सुविधा असतील त्या विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून आमच्या गावामध्ये पुरवल्या जातात.
ओके.
आपल्या कुटुंबाविषयी विचारतो. आपले आजोबा पैलवान होते आणि आपले बंधू पंकज नागरे हे सुद्धा त्यांची परंपरा पुढे चालवत आहेत. आणि पंकज नागरे आपले बंधू यांनी खूप पारितोषिकं मिळवली आहेत कुस्ती क्षेत्रामध्ये आणि नाव कमवलं आहे त्या.
जसे माझ्या आजोबांचं स्वर्गीय पैलवान सुखदेव नागरे यांचं नाव होतं, त्याचप्रमाणे माझे वडीलही कुस्ती खेळायचे. माझ्या वडिलांचंही शिक्षण चांगलं झालेलं आहे, तुम्हाला सांगितलं मगाशी त्याप्रमाणे ते नाईन्टीन एटी सिक्सचे ग्रॅज्युएट आहेत, जॉग्राफी स्पेशल होतं त्यांचं. आणि त्यावेळेस त्यांना नोकरी पण ते करू शकले असते, पण पिंपळगाव बहुला शहराजवळ शेती चांगली, त्यामुळे जरा शिकलेला मुलगा घरात शेती करायला हवा या अनुषंगाने आजोबांनी त्यांना काही नोकरी करू दिली नाही आणि त्यांनी शेती हाच व्यवसाय पुढे स्वीकारला. आणि माझा लहान भाऊ जो आहे पंकज नागरे, खरं तर आजोबांच्याच पावलावर पाऊल ठेवून आमच्या घरात कुस्तीची आवड तर सगळ्यांना आहे, आम्ही सगळेच कुस्ती खेळायचो, पण त्यातले त्यात आमच्या सगळ्या भावंडांमध्ये पंकजने आजोबांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे कुस्ती क्षेत्रात चांगलं नाव कमवलं. त्याने त्याच्या मेहनतीवर आणि त्याच्या सगळ्या त्याच्या कामावर मेहनतीच्याच जीवावरती त्याने कुस्ती क्षेत्रात अत्यंत चांगलं नाव कमवलं. त्याचंही शिक्षण तो M A B P Ed झालेला आहे. त्यामुळे शिक्षण आणि कुस्ती हे आमच्यासाठी वेगळं नाही. आम्ही कुस्ती क्षेत्रात जरी असलो तरी शिक्षण हा आमची ही आमची फर्स्ट प्रायोरिटी होती.
आणि मला माहिती आहे की आपल्या आजोबांचा एकत्र कुटुंब पद्धतीवर जास्त विश्वास होता, तसाच तुमच्या वडिलांचाही. काय सांगाल त्याविषयी?
नक्कीच आमच्या आजोबांचं आणि त्यांचं तीन भावंडांचं मोठं कुटुंब होतं. सगळ्या भावांच्या मुलांचे मुलींचे लग्न आजोबांनी एकत्रितरित्या केले. सर्वांना म्हणजे आजो आमच्या आजोबांनी जेव्हा सुरुवात केली, जेव्हा त्यांचे आमच्या आजोबांचे वडील वारले होते तेव्हा आमचे आजोबा अगदी बारा तेरा वर्षाचे होते. पण आमच्या पणजींनी आणि आमच्या आजोबांनी आमच्या ह्या संसाराचा, आजोबांनी त्यांच्या संसाराचा गाडा आहे तो अत्यंत खूप सुंदररित्या, म्हणजे काहीच नसताना ज्या माळरानावरती एक पोतं गहू पेरल्यानंतर चार पोते पण गहू होणार नाही अशा माळरानावरनं त्यांनी सुरुवात केलेली होती. आणि अत्यंत मेहनतीने माझ्या आजोबांनी त्यांचा संसार खूप चांगल्या रीतीने केला. आणि एक स्वतःच त्यावेळेस त्यांनी असं प्रस्थ तयार केलं की चांगल्या लोकांच्या बैठकीत बसू शकतील इतकी चांगली कामगिरी त्यांनी केली. स्वतःच्या भावांनाही खूप चांगल्या प्रकारे त्यांनी सगळ्या ज्या जमिनी खरेदी वगैरे केल्या, भावंडांनाही दिल्या, स्वतःनाही त्यांना भरपूर क्षेत्र त्यांनी त्यावेळेस कष्टाळू आणि भावांचाही त्यांच्यावर विश्वास असल्यामुळे, एकत्र कुटुंब असल्यामुळे खूप चांगलं शेतीचं त्या काळात आमचं उत्पन्नही होतं. त्यामुळे शेजारी आसपास जे बेलगाव ढगा असतील, वासळे असतील, ह्या सगळ्या गावांमध्ये आजोबांना त्या काळात जमीन खरेदी करता आली. आणि त्याच आजोबांच्या पुण्याईच्या भरोशावरती आमचे वडील असतील किंवा आम्ही भावंड असू, यापुढेही असं काम करत आहोत.
अच्छा, एक प्रगतिशील शेतकरी किंवा प्रगतिशील जी कृषी कुटुंब म्हणूनही तुमचा उल्लेख केला जातो.
शंभर टक्के सर. माझ्या आजोबांचा जो काळ होता त्या काळामध्ये एक स्वतःची डी सी एम किंवा तो टेम्पो असतो तो भाजीपाल्याचा लोड होत होता. इथपर्यंत चांगल्या शेतीचं उत्पन्न त्या काळात आमच्या आजोबांचं होतं. आमच्या आजोबांचं म्हणजे भावंड एक सहा पाच सहा गडी जे शेतमजूर असायचे ते कायमस्वरूपी, असं खूप चांगल्या रीतीने आमच्या आजोबांनी कुटुंबाची धुरा सांभाळली. आमच्या आजोबांच्याच नावाने आजही लोक आम्हाला ओळखतात. आणि आमचे आजोबा स्वर्गीय पैलवान सुखदेव नागरे यांच्याबद्दल आमच्यापेक्षा इतर लोक तुम्हाला जास्त सांगणार. नक्कीच, नक्की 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 सर,
कदाचित मी सुद्धा जास्त. अच्छा. आणि आग आज एक जानेवारी आहे, नवीन वर्ष लागलं आहे आणि नवीन वर्षाबरोबर काही नवीन संकल्पना येत आहेत, नवे संकल्प येत आहेत. नाशिक महानगरपालिका हा त्यातला एक संकल्प आहे.
नक्कीच
आपण आगामी तीन चार महिन्यामध्ये होणाऱ्या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी इच्छुक आहात काय?
नक्की सर, शंभर टक्के. मी खूप जास्त विचार मागच्या चार पाच वर्षापूर्वी कधी केला नव्हता, पण एक जाणवलं मला की राजकारण हे काही खूप घाणेरडं क्षेत्र नाहीये. आपण जर चांगल्या विचाराने, चांगल्या संकल्पनेने जर त्यात उतरलो तर नक्कीच आपण राजकारण करू शकतो. आणि त्याच अनुषंगाने येणाऱ्या नाशिक महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत मी शंभर टक्के लढण्यासाठी इच्छुक आहे.
आणि शेवटचा प्रश्न, पिंपळगाव बाहुलाचे जरी आपण भूमिपुत्र असला तरी सातपूर विभागामध्ये आपण वेगवेगळ्या कार्यक्रमात पुढाकार घेत असतात. मग ते शिवजन्मोत्सव असो, गुरुशिष्य जयंती असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, महात्मा फुले जयंती असो किंवा स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांची जयंती असो, सगळ्या कार्यक्रमात आपला पुढाकार असतो.
नक्कीच सर, मी सांगितल्याप्रमाणे एक चांगलं आणि सुशिक्षित कुटुंब असल्यामुळे आमचा मित्रपरिवार माझा असेल, माझ्या वडिलांचा असेल, आजोबांचा असेल, काकांचा, भावाचा, खूप मोठा मित्रपरिवार आहे. आणि सर्व समाजाचे मित्र आमचे असल्यामुळे एकच होतं की कुठलाही कार्यक्रम असेल, कुठले कार्य असेल, हळूहळू आपण जर लोकांना वेळ द्यायला लागलो, चांगले कामं करायला लागलो तर लोक ऑटोमॅटिकली आपल्याकडे अट्रॅक्ट होतात. आणि याचमुळे मी सातपूर शिवजन्मोत्सव असेल, गुरुशिष्य जयंती असेल किंवा इतरही जे जयंती उत्सव असतील, इतरही जे सामाजिक उपक्रम असतील त्यामध्ये कायमस्वरूपी भाग घेत असतो. आणि मित्रपरिवार मोठा तयार झाल्यामुळे या सगळ्या गोष्टींना चालना मिळत असते.
ओके. आपण या ठिकाणी आलात आणि आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने, एक जानेवारीच्या निमित्ताने मनमोकळी बातचीत केली. आपल्याला आपल्या भावी आयुष्यासाठी, भावी संकल्पांसाठी सन्मानतर्फे मनापासून शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्याही शुभेच्छा.
धन्यवाद सर. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.